सर्वप्रथम 15 मे रोजी नरेंद्र मोदी यांचा मुंबईमध्ये रोड शो असल्यामुळे LBS मार्गाचा वापर केला जाणार आहे. यासाठी मुंबई वाहतूक विभागाने वाहतूक डायव्हर्शन केलं आहे. त्यामध्ये गांधीनगर जंक्शन ते RB Kadam मार्ग, MGच्या RB Kadam चौक ते मेघराज मार्ग हा दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. त्याचबरोबर LBS मार्गावर येणारे LGLR, JVLR व इतर मार्ग आवश्यकतेनुसार बंद करण्यात येतील. या मार्गाचा वापर करण्याचा सर्व नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन मुंबई वाहतूक विभागातर्फे करण्यात आलं आहे. रोड शोचा मार्ग RCT mall, Ashoka mill या ठिकाणावरून सुरू होऊन RB Kadam चौक या ठिकाणावरून पुढे पार्श्वनाथ चौकपर्यंत असणार आहे. याविषयी माहिती दिली आहे, ऐकूया.
दिनांक 15 मे रोजी मुंबई शहरामध्ये रोड शो असल्यामुळे LBS मार्गाचा वापर केला जाणार आहे. त्यासाठी मुंबई वाहतूक पोलिसांनी रोड ट्रॅफिक डायव्हर्जन केलेलं आहे. त्यामध्ये Gandhinagar junction to RB Kadam मार्ग आणि MG रोडचा RB Kadam चौक ते मेघराज जंक्शन हा रोड दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत वाहतुकीसाठी पूर्ण बंद असणार आहे. त्याचबरोबर LBS मार्गाला येणारे AGLR road, त्यानंतर JVLR road, त्याच्यानंतर इतर जे रोड आहेत, छोटे रोड्स आहेत, हे सगळे रोड्स त्या त्यावेळी आवश्यकतेनुसार वाहतुकीसाठी बंद करण्यात येतील. यासाठी नागरिकांनी आणि ह्या रोडचा वापर करणाऱ्या सर्व व्यक्तींनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन मुंबई वाहतूक पोलिसांमार्फत आपणा सर्वांना करण्यात येत आहे. धन्यवाद.
रोड शोचं रूट कशा पद्धतीने असेल आणि त्यावरती विशेष सुरक्षा म्हणून काय कशा पद्धतीने केलं?
या रोड शोचा रूट हा RCT मॉलच्या पुढे अशोका मिल्स आहे त्या ठिकाणावरून सुरू होऊन RB Kadam चौक त्या ठिकाणावरून पुढे पार्श्वनाथ चौकापर्यंत असणार आहे.